भुजिंग टेस्ट करून बघतो.
मीठ बरोबर आहे.
अरे एक नंबर. गरम गरम आहे, खाऊन घ्या.
खतरनाक आहे रे. नमस्कार मित्रांनो, मी राज तांडेल तुमचं सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि जो कोणी आपल्या चॅनलमध्ये नवीन आला असेल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला जो बेल आयकॉन आहे तो क्लिक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन सर्वप्रथम येतील. आणि मंडळी, आपली वर्षाची सुरुवात झालेली आहे. आज 1 तारीख आहे आणि पहिलाच आपला ब्लॉग या वर्षाचा आपण सुरू करूया. छोटीशी आपण पार्टी ठेवलेली आहे, कारण आपले कोमुदिदी वगैरे पण आज जॉईन झालेले आहेत आपल्याला आणि आपली मेंबर्स तर आलेलेच होते, फक्त काका काकू घरी गेले. तर छोटीशी पार्टी आपण ठेवलेली आहे. तर भुजिंग पार्टी कोमुदी पण तिकडे तुम्हाला घेऊन जातो डायरेक्ट. आणि बघा आपली परी सुद्धा आहे. परी बघा, परी सुद्धा आहे आपली. दाखव. हे नाही का? नाही का? आपली परी सुद्धा इकडे. ही आपली परी. सर या माझ्या मागे या. इकडे हे आपले काका, हे आपले काका आहेत, अनिल काका. आणि याला तर ओळखत असणार आपला अमर भाऊ. नाही. आई कुठे? कोमुदी. यांना पण तुम्ही ओळखत असणार. हे आपले कोमुदिदी. आणि हे बघा इकडे जेवणाची तयारी चालू आहे आणि साक्षी सुद्धा हेल्प करते. साक्षी दाखव जरा चिकन. हे भुजिंग करते ना कोमुदी?
येस.
येस, भुजिंग करतात आहे आणि बिर्याणी सुद्धा करतात आहे. आई कुठे आहे?
मम्मी गेली आहे मामाकडे.
ओके चालेल, चला आपण तिकडे वेट करूया, आपण परिवार खेळूया. हे बघा मम्मीवर, मम्मी सुद्धा आली आहे,
नाही, ते असं करायचं मग ती बरोबर राहते.
परिवार खेळत आहे. मम्मीला पहिला असो ना असं कुत्र्यांची आवड म्हणजे एकदम. आम्ही आपल्याकडे पण माहीमला पहिला हे होता ना.
हो हो, होते.
घेऊन जा, पाहिजे तुला?
हा, परीला आता एक भाऊ येणार आहे, मी पण घेणार आहे.
फुकट देतो. हे बस बस.
आमच्याकडे पण होते ना.
सुपलं सुपली.
परी परी.
अरे.
हे बघा मस्त असा भुजिंगची तयारी चालू आहे. आपले काका स्पेशलिस्ट आहे ना एकदम.
काका एकदम स्पेशलिस्ट आहेत एकदम, म्हणजे सगळं काय असलं नाही बघा, शीख वगैरे पण काकांकडेच आहे पहिल्यापासून. चचा एकदम मस्त ना, First class.
बोलो. एकदम फर्स्ट क्लास.
काय काय आहे भुजिंग करायला म्हणजे
शिगा आहेत, कोळसा आहे, भट्टी पेटवले,
अजून म्हणजे काय काय लावलं म्हणजे ते चिकनला वगैरे?
वाटण लावले, हळद लावले, मीठ लावले, गरम मसाला,
चिकन आणि गरम मसाला आणि दही पण.
दही.
पहिलं साफ होतं ना तेव्हा पोहायचे पण इथे.
हे बघा
हा, एवढं भरायचं.
भुजिंगची तयारी चालू झालेली आहे, शिजत ठेवलेलं आहे काकांनी
माहिती ना भरत भरायचे तुम्ही लाईन
पूर्ण बरोबर होती.
आणि आता ते एकदम मस्त शिजून घेणार आणि मग आम्ही रगडवणार.
इकडे क्रिकेट पण खेळतो ना. हा, पहिले खेळायचे व्हॉलीबॉल वगैरे.
आता पण आता हे साफ केलं ना तर खायला नाही जागा.
हे वाढलं आहे.
सगळे आले दोघे काम आटपून झाली ना, बिर्याणी ठेवली वाटते ना.
ठेवली आहे, राईस टाकायचं त्याच्यामध्ये.
इकडे बघ पोटात कावे ओरडतात लवकर.
भुजिंग तर होऊ दे. ते वास येऊन ते तुझा वाटते ते बघून पोटात कावळे ओरडायला लागले. हे बघ शांत झाले बघ.
काय आम्ही आता चाललेले आहेत कोल्ड्रिंक आणायला आपल्या काकूंच्या दुकानावर, मयूरच्या दुकानावर चाललेत. आणि हे बघा दाखव रे, हे सगळ्यांनी चप्पल घातलेले आहेत. हे बघा जितेशने पण. आणि मला चप्पल आवडत नाही, मला चप्पल वगैरे घालायला आवडत नाही, मला सवय माझ्या मामांपासून लागली आहे.
चप्पल आणि राजचा काही संबंध नाही.
मी गावी आला ना तर चप्पल वगैरे काहीच नाही घालत. मला सगळे ओरडत असतात की चप्पल घाल काटे लागतील, पण नाही, ती मजा वेगळी असते.
कारण काटे राजच्या दातात आहे.
माझे मामा आहेत ना ते पहिला गावी यायचे ना, एकही म्हणजे काही असलं ना तरी चप्पल घालायचे नाही, म्हणजे विदाऊट चप्पलवरच फिरायचे. किती पण ऊन असू दे पाऊस असू दे, पण विदाऊट चप्पल. ती धमालच वेगळी आहे.
काटे लागतील म्हणून ना, काटे लागतील दिवस.
हे बघा परी पण धावत आली तिकडनं, परीला वाटलं की अमर बाईकनी चाललाय, त्यामुळे ती येऊन बसली आहे. चल चल परी, गेली परत धावत. अमरची एकदम लाडकी आहे. आणि इकडे ही जी मूर्ती आहे ना, हे माझे पंजोबा आहेत, हे आमचे पंजोबा आहेत.
अच्छा.
हे आमच्या पंजोबांची मूर्ती आहे. आणि हे आपल्या साईडला दिसतंय तुला खास, मी सकाळी येईल मी आणि दाखवेल कधीतरी. हे आपल्या शंकराचं मंदिर आहे.
कशाला फेमस होतील तुम्ही.
नका बाबा, फेमस पाहिजे आपल्याला.
थंडाचे मामी नंतर येतो.
नाही, दे मला दीदी याची देऊन
कुठे बसणार?
काय
काय
गेली काय नाही.
चल वर.
घरी
दीदी काय घेऊन गेली?
तुमचं
तू काय घेऊन गेली खरं ना ते देऊन गेली दीदी. ओके, त्याची वहिनी दिलं.
लक्ष्मी मारे.
चला काकू, आई thank you.
काय ग हिला इथं तापरला इकडे.
हे बघा ध्रुवी, ध्रुवी हाय कर.
त्याच्यावर हाय कर ना. हाय. किती का मामी?
जा घेऊन जा.
दादा रोहित भाऊ.
पार्टीची सगळी व्यवस्था झाली आहे, आता आपण डायरेक्ट पार्टीला बसूया.
खूप आहे, खूप आहे या सगळे.
काय बोलतो? हाक मारला ना.
भुजिंग टेस्ट करून बघतो.
अरे एक नंबर. गरम गरम आहे, खाऊन घ्या.
पता ना काय रे?
ओय, शिक देते का?
येस.
आई लाईटीचं बघ.
अजून भुजिंग येतात आहेत, तशी तशी आमची भूक सुद्धा वाढते.
सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटते काय?
ते बा अमर, अमर लाल टपकताय बा ऊस रे.
सगळ्यांना विचार कसं झालंय.
हा पहिला चालू तुझ्याकडूनच कोमुदी, तू टेस्ट केला ना?
मी नेहमीच बनवते, नेहमीप्रमाणे छानच बनलाय.
आणि अमर
एकदम सुपर.
सुपर, सुपर से भी ऊपर. आणि जित्या
गावाला आल्यावर टेस्ट खूप भारी लागते.
हा काय एवढंच बोलायचं होतं.
परीला पण विचार रे.
आणि आज राहिला त्याचा फायदा झाला की नाही ते विचार.
हा, खूप
हा जितेश ॲक्च्युली ना घरी जाणार होता, तर बोलतो उद्या सकाळी जाणार. तर आता हां मिस्टर भावा तुला आम्ही पण केलं असतं भावा, आणि तू राहिला त्यामुळे खरंच thank you भावा.
मिस केलं असतं घरी गेलं असतं तर. नाही नाही, thank you नाही.
आणि उद्या सकाळी जाणार होता पहाटे, आता तो पण प्लॅन कॅन्सल केला, आता परवा चाललाय बोलतो.
एक बुवा.
<laughs> <laughs> आणि भावेश, कसं झालं टेस्ट?
छान झालंय.
साक्षी, टेस्ट कसं झालाय?
खाऊ दे, खाऊ दे, ते बंद कर.
आय.
जली ना तेरी भी जली ना.
पप्पा पण आले आणि पप्पाचे पार्टनर अनिल काका, दोघे आता बसणार दोड्डे.
जेवण.
स्पर्शंडा, हाय कर स्पर्शंडा,
खाली बस.
दे पीस.
स्पर्शंडा.
हे दे.
हाय कर हाय.
आता टेस्ट आली मला.
आपला स्पर्श भाऊ, हा, स्पर्श भाऊ.
त्याचं प्रमाण थोडं वाढवायला पाहिजे.
काय खायला लागलं? काय खायला लागलं? चॉकलेट.
पप्पा कुठे बसलेले? पप्पा कुठे बसलेले?
वरती नाही, तोंड चॉकलेट नाही ना.
चॉकलेट टाका ती बाहेर.
गाईस, हे बघा, आपले मेंबर्स बसलेत बाहेर. टाइमपास केला, माहोल वगैरे बनवून झाला, भुजिंग वगैरे खूप खाल्लं आणि आता जेवणाची तयारी आणि जेवून जाणार आहेत आम्ही आईस्क्रीम खायला. चला, डायरेक्ट आता तुम्हाला जेवल्यानंतर भेटतो. आम्ही जाणार आहेत आईस्क्रीम खायला, तर जेवून भेटतो तुम्हाला.
A few moments later.
आणि जितेश भाऊ आहे ना, त्याला जायची घाई लागलेली, घरी जायची. का रे बाबा?
कामाला जायचं होतं.
कामाला जायचं होतं, मग तुला बोलला ना मी उद्या सोडणार तुला.
आता तर पलटी खातं सोडायचं तर तुझ्या बरोबर थांबलोय आता.
नाही नाही, सोडणार, सोडणार बोलला तर सोडणार. उद्या जितेशला माझ्यावर एक जबाबदारी आली आहे. जितेशला ना 7, 7:30 वाजता पोचायचं आहे जॉबला कांदिवलीला. तर मी आणि अमर आहे ना, आम्ही दोघे जाणार आहेत जितेशला सोडायला.
कांदिवली तुझा खूप वेळ आहे.
आम्ही 4:30 वाजता निघणार आहेत आणि डहाणू स्टेशनला ट्रेनमध्ये वगैरे बसून देतील. तर त्यामुळेच त्याला आम्ही बोलले की राहा तू बाबा, कारण की गावी आला ना.
जायची इच्छा तर नव्हती माझी, पण जॉबमुळे मला पर्याय नव्हता.
हां,
पण आता थांबलोय, राजनी सांगितलं म्हणून ब्लॉगमध्ये दिसणार मी.
ॲक्च्युली Gungvadkar गाव जो आहे ना, तो कसा आहे म्हणजे की गुंग करून टाकतो म्हणजे माणसांना. घरी जायची इच्छाच नव्हती. मी पण पहिला लहानपणी ना, मी पहिला माहीमला होतो राहायला. तर आताच मला 6-7 महिने झाले इकडे येऊन. तर पहिला जेव्हा मी यायचो ना माहीमवरून सुट्टीत, तेव्हा जायला ना म्हणजे असं इकडे तिकडे लपून बसायचो आणि मग माझी मम्मी शोधा शोध मला एकदम शोधायची की कुठे आहे बाबा हे ते जाण्यासाठी. गाईज, आम्ही चाललेलो आहे आता आईस्क्रीम खायला. डहाणू काडीला चाललेले आहेत आईस्क्रीम खायला. तर डायरेक्ट तिकडे भेटूया. अंधार पण आहे, तर जरा व्हिडिओ नीट येणार नाही, क्वालिटी पण जरा वीक आहे, समजून घ्या. चला, डायरेक्ट जाऊया.
छी, छी. आज चालू झाला तुफान ना.
डहाणू स्टेशन मोठा डहाणू आहे हा.
पोपटलाल.
आणि तिकडे आम्ही आलो आईस्क्रीम खायला. थंडीमध्ये कोणी आईस्क्रीम खातात का? चॅलेंजिंग एक पार्ट आहे.
ते एक टिप्स आहे ना, थंडीमध्ये जो कोणी आईस्क्रीम खाऊ शकतो तो आयुष्यात काही करू शकतो.
हा.
मी लवकर बोलायचं ना.
झूम कर.
5 आईस्क्रीम घेतलेत आणि एक बिचारा आजारी होता कालच, तर त्याला आईस्क्रीम नाही, त्याला घरी जाऊन डायरेक्ट गोळी देणार आहे. हे भाई गोळी घ्यायचं आहे घरी जाऊन.
हे काय घेणार नको अजून घ्या रे.
ए, काय घ्यायचं आणखी?
फायनली आम्ही आईस्क्रीम घेतलाय. आता चाललेत आम्ही डहाणू बीचला खायला.
आईस्क्रीम मला दाखवा.
हो आईस्क्रीम वाला चचा चचा
इकडे काय ठेवतो? इकडे नको ठेवू, जा मागे जा.
नशीब
ये मार खोलू नको ते.
नाही इकडे नको, डहाणू बीच भावा, डहाणू
इकडे नाही. त्याला
ए, तिकडे तिकडे त्या स्कूटीवर ठेव.
बीच. आज लास्ट दिवस आहे ब्रो, डहाणू बीच जाते.
राहील का? अरे
11:44 झालेले आहेत. आणि हे बघा आपण आलेत बीचवर आईस्क्रीम खाण्यासाठी थंडीमध्ये. आज कुछ तुफानी करते है. आणि आपला आईस्क्रीमवाला छोटू.
भैया लो, सुबह से एक भी नहीं कमाई हुई, एक ले लो भैया.
भारी वाटते ना.
रात्रीची धमाल आहे रे पण बीचवर ब्रो.
फर्स्ट टाइम आला का राज?
यायला बघत नसेल तुम्हाला.
काय हा रात्री फर्स्ट टाइम आलो, एकदम धमाल आहे इकडे.
फर्स्ट टाइम आला राज?
असं वाटते होय घे रे बाबा आईस्क्रीम खा, खायचा मूड आहे.
क्लायमेट बघ. नको नको, खायचा मोठ्या पण नाही खायचा आता.
काय नाही, काय नाही.
ये रे.
चलता है ना सब.
अरे बस, संपलं संपलं, दाखव. अजून किती खाणार?
अजून एक डब्या
बॅड मॅनर्स. हा बघा. बघा मित्रांनो, किती वाजलेत.
हे पण आहे.
11:58.
ऑलमोस्ट 12. नवीन वर्षाचा एक दिवस खपला पण.
सेकंड आईस्क्रीम हा गाईस, सेकंड आईस्क्रीम.
हा चॅलेंज आहे आजचा.
चॅलेंज दिलाय तर चॅलेंज आहे तर करायलाच लागणार, कारण की राज कधी हार मानतो का? तुम्हीच बोला.
काय ते नवीन चॅलेंज.
कोण दिला चॅलेंज मग तुला? चॅलेंज दिला कोणी तुला?
चॅलेंज दिला आलाच नाही ना ब्रो.
कोण?
अरे
तुला खायचं सांग ना, चॅलेंज काय बोलतोय?
मस्त रे.
कोणता फ्लेवर आहे?
Again chocolate.
Chocolate chips आहे.
हॅमोरचा.
Chocolate syrup.
अरे घे, चॉकलेट आहे.
अरे संपला संपला बस. दाढीला लागला ते काढ पहिला.
ए, काही काय दाखवते दादा.
हा तू बोलला कॉमेडी फनी हे करायचं.
मंडळी, आजची ब्लॉग आपण इकडेच संपूया. हा वर्षातील पहिलाच ब्लॉग होता हा. I hope तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा,
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
आणि कमेंटसुद्धा करा, कारण तुमचे कमेंट्स पाहून मला सुद्धा प्रोत्साहन मिळेल. चला बाय.